Ladki Bahin योजनेच्या विषयी सातव्या हप्त्याबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट आणि कुणी तुम्हाला दिलेलं नाही अपडेट. मी कालच सांगितलं होतं तुम्हाला की आज वितरण चालू होणार म्हणजे होणार. आज वितरण सुरू झालेलं आहे, त्यामुळे आपण टायटललाच एक बघा अशी हेडलाईनच ठेवलेली आहे, खटाखट खटाखट वितरण. आणि तुम्हाला माहिती आहे पहिल्या हप्त्यापासून आपल्या चॅनलला ज्या दिवशी सांगितलं हप्ता चालू झाला तर समजायचा हप्ता चालू झाला. आज सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. बऱ्याचशा माता भगिनींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, कुणाला जर का समजा इन केस तुम्हाला आज पैसे नाही आले तर काळजी करू नका, कारण की वितरण पुढील एक आठवडाभर पण चालू शकतं. असं नाही की आज उद्या चालेल आणि परवा बंद पडेल, त्यामुळे कुणीही काळजी करू नका. पूर्वी पण एक दोन दिवसापूर्वी आदितीताई तटकरे यांनी पण राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी स्वतः मीडियाला येऊन सांगितलं होतं की दोन दिवसाच्या आत चालू होईल. पण योगायोग असा की आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी वितरण सुरू झालेलं आहे. बघा आज आपला कमेंट बॉक्स संपूर्ण भरून गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की मी जेवढ्या गोष्टी बोललेलो आहे तर त्याच्यातल्या नाईंटी नाईन पर्सेंट गोष्टी खऱ्या होतात आणि मी जसं तुम्हाला काल सांगितलं त्याप्रमाणे आज वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. बघा एक काही तुमचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न पण म्हणजे तुम्हाला बघा हे सर्वात मोठी खुशखबर आहे बरं का, की ज्या ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया आला नव्हता अशा माता भगिनींना डायरेक्ट साडे दहा हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना ज्यांना पैसे फक्त जानेवारीचेच येणे बाकी होते त्यांना जानेवारीचे पैसे येणं चालू झालेले आहे. वेबसाईटवर एक अपडेट आलेली आहे, मी ते अपडेट पण तुम्हाला आता या व्हिडिओला आपल्याला जास्त मोठं करायचं नाही, छोटा व्हिडिओ ठेवणार होता आपण, त्यामुळे ती पण अपडेट मी देणार तुम्हाला. पण तुर्तास लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. नेहमीप्रमाणे बरेचसे लोकांना तर असं वाटतं की सर तुम्हाला न्यूज कोण देतं अशा प्रकारच्या, परंतु एक लक्षात ठेवा, एक आपण कुठल्या प्रकारची घाई गडबड न करता अभ्यासात्मक तुम्हाला संपूर्ण माहिती घेऊनच गोष्टी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं प्रामाणिक माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो. पहिला प्रश्न आपला की वितरण सुरू झाले का? आता यावर कोणाच्या मनामध्ये जर तरचा प्रश्न असता कामा नाही, वितरण सुरू झालेले आहे आणि आपलं चॅनल एकमेव चॅनल आहे सर्वात अगोदर तुम्हाला या प्रकारची अपडेट देत आहे. यापूर्वी पण मी तुम्हाला सव्वीस तारखेच्या आत होणार हे तुम्हाला मागच्या एक महिन्याच्या अगोदर सांगत होतो आणि तीस तारीख आपली खरी ठरलेली आहे. पुढे बघा, काही लोक तुम्हाला सांगतील की या जिल्ह्यामध्ये सुरू झालं, त्या जिल्ह्यामध्ये सुरू झालं, तर परत सांगतो आहे सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे. एक मुद्दा इथे लक्षात ठेवण्यासारखा आहे की काही जिल्हे जे मोठे असतात तिथल्या याद्यांची आणि लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे वितरण थोडं तिथलं जास्त काळ चालतं. पण लोकांना काय वाटतं की समजा पुणे जिल्हा आहे किंवा जे मोठे मोठे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांचं वितरण जास्त काळ चालतं, तर लोकांना असं वाटतं की इथले आम्हाला पैसे आले नाही सर. आपल्या चॅनलवर आता इथून पुढे कम्युनिटी पोस्टमध्ये सर्व ठिकाणच्या जिल्ह्यामधला गेल्या वेळेस बघा आपण घेतलं होतं की सर्व जिल्ह्यांचा आपण पोल घेणार आहोत, महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत तर त्या पोलच्या अनुषंगाने तुम्हाला कळेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये नाही आलेत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पहिल्यांदा परत सांगतो आहे, सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे, त्यामुळे जर तरचा प्रश्न मनामध्ये आणू नका.
राहिला मुद्दा आता दुसरा की काही कमेंट्स तुम्हाला माहिती आहे, आता हे म्हणजे वितरण सुरू झालं आहे वगैरे वगैरे, मी अशा कमेंट्स मी तुम्हाला दाखवत नाही, पण आता खास करून लक्षात ठेवा, ज्या दिवशी वितरण सुरू झालं त्याच दिवशी मी असं घेतो, हे तुम्हाला नेहमीप्रमाणे माहीत आहे. बघा पैसे आले, बघा ते भाग्यश्री यांनी विचारलेलं की सर पैसे आलेले आहेत. त्यानंतर बघा पुढे पण बघा यांनी पण सांगितलेलं, भारती यांनी सांगितलं की सर मला आज जे आहे दोन मिनिटाच्या पूर्वीच्या कमेंट्स आहेत, एकदम तुम्हाला फ्रेश मी तुम्हाला माहिती सांगलो आहे. त्यानंतर बघा पुढे पण बघा सूर्यकांत यांनी सांगितलेलं आहे की सूर्या यांनी सांगितलेलं आहे बघा, यांनी सांगितलं आहे की thank you म्हणून सांगितलेलं आहे बघा. त्यानंतर बघा यांनी पण सांगितलेलं आहे की साडे अकरा वाजता सर मला पैसे आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगू का तुम्हाला, आज सकाळपासूनच वितरण सुरू झालेलं आहे, पण मी जाणून बुजून तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे गडबड न करता तुम्हाला माहिती देतो आणि काही गोष्टींच्या आधारावरच तुम्हाला बोलतो, हेही तुम्हाला बऱ्यापैकी माहीत आहे. पुढे बघा अशाच प्रकारे बघा यांनी सांगितलेलं आहे बघा, यांनी विचारलं सर तुमचा व्हिडिओ बघता बघता जे आहे मला हप्ता आलेला आहे वगैरे वगैरे, ते योगायोग समजून जा, पण चला पुढे चला. त्यानंतर बघा बरेचसे काही असे आहेत बघा की हे बघा यांनी सांगितलं की मला पैसे आले, तुम्ही माहिती देता ती खरी असते, धन्यवाद. अशा प्रकारची जी आहे त्यांची कमेंट्स आहे. थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल बघा, दिसते का बघा, इथे दिलेलं आहे बघा, हे बघा मला पैसे आले सर, तुम्ही माहिती देता ती खरी असते. हालाकी खरी असते की नाही आता हे सांगायची गरज नाही, बऱ्याचशा माता भगिनींना आपल्या चॅनलमधल्या बऱ्याचशा आपल्या सबस्क्रायबरच्या फायनल फॅमिलीला माहीत आहे की आपल्या या चॅनलवर कुठल्याही प्रकारच्या व्ह्यूजसाठी कंटेंट बनवल्या जात नाही. जे आहे ते प्रामाणिकपणे मी सांगतो आहे. परत जाता जाता सांगतो आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना खूप उत्सुकता लागली होती की सातव्या हप्त्याचं वितरण कधी होईल, तर सातव्या हप्त्याचं वितरण आज चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सातव्या हप्त्याचं वितरण सुरू दोन हजार पंचवीस रोजी सॉरी आज या हप्त्याचं जे आहे वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे जर समजा तुम्हाला आत्तापर्यंत जर पैसे आले नसतील तर काळजी करू नका, उद्या येतील किंवा संध्याकाळपर्यंत येतील. पण कुणाच्या मनामध्ये काही जरी शंका असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, मी तुमच्या कमेंट्सला रिप्लाय देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.